हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? चला, आपला चहा पाणी नाही झाला अजून. चहा करायचा आहे, चहा मस्तपैकी चहा. पुरी गेले शाळेत. शाळेतच आता अपूर्वाचा आठवीचा तास चालू झाल्यात ना भावा बहिणीनं. ती कसलं काय मला नाव येईना बरं का त्याचं. कसलं तास आहे तर त्याचं नाव येईना मला, पण तिचं आठवीचं तास चालू झाल्यात. आणि पियाचं कसलं आ MNS, कसलं MNS. तर तिचा आहे तर आठवीचा तास आणि पियाचं आहे काय आज काय ते ह्याची परीक्षा आहे तिची. काय त्याचं नाव येईना मला. ती MSC आहे तिचं तास लावलेलं. तर चला चहा करती, चहा प्यायचा आहे. मी काय करते, चहा आली 2च मिनिटात. काय चहा करते आता भाऊ बहिणीनं. तर आज आहे तुमची दाजी शापूची भाजी घरीच. दाजी, ओ दाजी, दाजी शापूची भाजी. दाजी येऊ दे ना, काय भानगड आहे? येतंय थोडा म्हणले दाजी येऊ दे ना, काय भानगड आहे? पुरी असल्यावर देते त्या करून चहा ही मला. पुरी असल्यावर टेन्शन नसतंय मला. पुरी नसल्यावर करावं लागतं. नांदाय गेल्यावर लय आठवण येईल बाय भावा बहिणीनं मला. पुरी नांदाय गेल्या लय काळजी घेते आईची. आईची, बापाची, बापाची बी घेते त्या, आईचीच नाही त्या घेत, मस्त बापाची बी घेतात. तर कालचा मेकअप कसा वाटला? केला वर्षा 6 महिन्याचा, आता झाला 2 वर्ष, आता परत नाही, आता करायचा मेकअप.
तुमचं दाजी म्हणतात करत जा मेकअप चांगला, नटत जा. हाय ना व? तुम्ही म्हणता ना मला नटत जा. हा, दाजी काल बघाय नव्हतं भावा बहिणीनं घरी तुमच्या पूनम ताईचा मेकअप. हम्म आलं होतं तवर मी उतरून ठेवला होता मेकअप. चहा ठेवलाय आता उकळायला. येत्याल पुरी शाळेतून घडीभरानी. अपूर्वा येईल 10-11 वाजता आणि पियूची आज MSCITचं ती पेपर आहेत ना, त्याच्यामुळं तिला लागल उशीर. तर हो का, काल लय मोठा गजरा लावला होता मी. बघा फुलाने वाकून गेलं झाड आहे का? तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. आपल्या दारातली सगळी फुलं दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. कस काय लय राडा पडलाय आता, भांडी कपडे लय आहे. दाखवते तुम्हाला बघा. हो का, बघा फुलं. आज काय शिवण्याने तोडली नाही. काल काल वट पौर्णिमेला गजरा करायचा होता म्हणून शिवण्याने फुलं तोडली काल.
दमून गेलते.
हा, दमून दमून गेलते शिवण्या तोडू तोडू.
दमून गेलते.
आली काय अपूर्वा? दुसरंच कोण आहे? हो का, कशी येत फुलं? वाकून गेलंय झाड फुलाने. ह्याला नाही तर बरं का आली एवढी. ही प्राजक्ताची फुलाचं, ही मधुमालतीचा वेल आहे भावा बहिणींना लय आवडतो. काय काय भावा बहिणींना हे बघा फुलं त्याला बी आता येतात ना. बघा ही ती तसला जॅस्मिन मोगरा, जॅस्मिन मोगरा आहे. त्याला बी लय भारी भारी फुलं येतात हो का जॅस्मिन मोगऱ्याला. वास तर लय खमंग येतो. मधुमालतीचा आहे. आणि हे जास्वंद छाटलं होतं मी तवा, चांगलं आलंय आता. नाही लय मोठं झालं तर छाटलं, लय कळ्या येतात त्याला लय जबरदस्त. आहे का बुडात पार फुलं त्याच्या.
मन का स्वामी है तू, अंतर्यामी है तू, मेरे जीवन की मरमिट कहाँ. हो का, गुच्छेचे गुच्छेच असते त्याला फुलांचे. घुसमुळची घुसमुळ. हो का, एका फांटीला हो का, किती. ही गुलाब पण छाटलाच होता मी, त्याला बी लय भारी भारी फुलं येतात बाई. तरी आता एवढ्या म्हणजे छाटणी केली, त्याला कलर बदली कलर होतो त्याचा.
गुलाबी गुलाबी.
हे काय असं असं कलर बदलते त्याचं. हा का?
पिवळा आणि केशरी.
हा, दोन कलर होते दोन. इकडं बघ.
मला तीच गुलाब आवडलं ती फुलल्याला.
हे ना?
हम्म.
त्याला बी लय कळ्या.
आता लयच फुलं यायला लागले.
पाणी पावसामुळं. तिकडं लाल आहे गुलाब. चहा बसल करपून भावा बहिणीनं. चहा राहायचा प्यायचा माझा करपून गेल्या. चल शिवण्या, चला. तसा कमी गॅसवर ठेवला होता मी गॅस. कमी ह्याच्यावर गॅस ठेवला होता. ते काय माझ्या ध्यानात येत नाही बघा बोलायला बी काय टायमाला. शिवण्या, घे बर फुलपात्र, चहा प्यायला चल. फुलपात्रे घे आणि चहाची गाळ. चल पटकून.
चला चहा प्यायला भावा बहिणीनं सगळ्यांनी. हे काय चहा आता पितोय, आमचं चहाचं झालंय टायमिंग आता. तुम्ही पण या चहा प्यायला. कधी दुधाचा, कधीतरी दुधाचा असतो, नाही तर कोराच असतो चहा. दूध कवा तुमचं दाजीने आणलं तालुक्यावर तर दुधाचा कधीतरी. होय वा, चहा प्यायला. आणू का? हम्म. मन का स्वामी है तू, अंतर्यामी है तू. तर भाऊ बहिणीनं या सगळ्यांनी चहा प्यायला. हो का, चहा प्यायची चालली आमची तयारी. शिवण्या पण चहा पिती आणि बिस्किट चहा शिवण्याचं चाललंय खायचा. तुमचं दाजींना पण आणलाय मी चहा. दाजी येतील आता चहा प्यायला. तर सगळ्यांनी तुम्ही पण या चहा प्यायला. त्याचं बटन टाकून ये ना फॅनचं. पंखा असल्यावर गार होतो. मला गरम चहा जमत नाही, चहा गार करूनच पिते मी भावा बहिणीनं. आणि तुमच्या दाजीला होरपळूस तर, तोंड होरपळूस तर चहा लागतो पियाला. शिवण्याने चहा नाही प्यायला पाहिजे, पण पेलं आता. एवढ्या ह्याच्या सुट्टी लागल्यापासून पोरगी चहा पिते, नाही तर नव्हती एवढा पेत चहा. <laughs> लेकरांना गोडा आवडतो म्हणून चहा पित असत नाही का?
बर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
ए, आलो की का मी कपडे घालतो.
आता तुमच्या दाजीची म्हणलं नवरदेव नटवायला नेल्यावानी दाजीचं चाललंय, त्याच्यामुळं आपलं कसं आहे राम रामच करावा नाही का?
काय राम राम कपडे घालतो तो, कपडे घातले म्हणते ना.
हा बरोबर. चला भाऊ बहिणीनं मग आल्या दाजी पेतेल आता ती पण चहा. चला आज सुट्टीवर आहे तर दाजी बाय बाय सगळ्यांना. बघा तुमच्या दाजीचा किती जीव आहे माझ्यावर. हो दिसतंय ना?
काय भांगार नाही.
हातावर बघायचा माझा, माझ्यावर दाजीचा तुमच्या किती जीव आहे ना ती माझ्या हातावर दिसतोय तुम्हाला.
आणि मम्मीचा माझ्यावर किती जीव आहे.
<laughs> हो का? बर चला बाय बाय सगळ्यांना.